चला मॅडम, आवरलं नाही अजून तुमचं?
करते तयारी. आता खूप सारी Shopping करायची आहे, बाहेर जायचंय, ऑनलाईन पण शॉपिंग आहे.
नवीन घरात, येस, नवीन घरात नवीन Shopping करायची आहे. ते ना आपण काय करू माहिती का प्रिया, दोन ब्लॉग बनवू.
हा,
एका याच्यात आम्ही ऑफलाईन काय Shopping करतो ते आणि एका याच्यात ऑनलाईन काय Shopping करतो ते.
ऑनलाईन काय शॉपिंग
आम्हाला बरंच काही सामान घ्यायचं आहे आता सध्या. नवीन घरात पूर्ण रिकामा घर आहे, तर याला आता सजवायचं आहे. कोणाचं घर आहे, काय आहे, कुठे आहे, आम्ही कुठे आहे हे तर कळालंच आहे तुम्हाला, पण कोणाचं घर आहे काय आहे सगळं आम्ही तुम्हाला सांगू. पण सगळ्यात पहिले Shopping पूर्ण करून घेऊ.
चला आता मी पहिले माझा मेकअप करून घेते.
तुझा मेकअप प्रत्येक वेळेस राहतोच. आता बाहेर जायचंय मार्केटला तरी तुझा मेकअपचं चालू आहे. कर फास्ट फास्ट मग चल.
करते.
काय ग, ड्रेस तो ओला करून टाकला तू.
अहो चेहरा दिसतो ते ओला
काय खरं नाही प्रिया तुझं. मग आता ड्रेस चेंज करावा लागेल.
करते ना मग.
बरं आहे बाई तुझं. याच्यावरच मेकअप करून घे आता, ऐक, याच्यावरच मेकअप करून घे, मग टॉप चेंज कर.
हा मग टॉप चेंज करते.
हा, नाही तू अजून त्याला वेळ लावशील परत.
चुकून जाईल. प्रीतू बघा ना, फिरायला जायचं, माझे लिप्स किती डल दिसतात.
मग तू मेकअप पण तसं कर ना, काय म्हणतात तुझ्या भाषेत, परफेक्ट.
किती पण परफेक्ट मेकअप मी केला ना तरी पण मी एखादी लिपस्टिक लावली ना तर माझे लिप्स क्रॅक दिसतील नाही तर ड्राय दिसतील, आणि मग काय माझा लुक बिघडला की माझा मूड खराब.
अगं मग त्याच्यावरती तू काहीतरी सोल्युशन बघ ना, एखादा लिप बाम वगैरे किंवा चांगली एखादी लिपस्टिक बघ ना.
अहो ते अगोदर व्हायचं, आता नाही होत, कारण की मी आता एक नवीन लिपस्टिक ऑर्डर केली. ही आहे Mamaearth Moisture Matte Long Stay Lipstick Carnation Nude shade, जी देते एकदम मस्त मॅट फिनिश आणि हा शेड ना एकदम फेवरेट आहे, नॅचरल आणि क्लासी. यात आहे ॲव्होकॅडो ऑइल आणि व्हिटॅमिन ई, जे लिप्सला मॉइश्चर करतात, सॉफ्ट ठेवतात आणि क्रॅक फ्री बनवतात. Perfect matte finish, rich colour आणि नरिशमेंट. ब्युटी केअरचा एकदम बेस्ट कॉम्बो आहे ही लिपस्टिक आणि रोज वापरण्यासाठी पण सेफ आहे, कारण ही 100% टॉक्झिन फ्री आहे.
चला, म्हणजे फायनली तुला एक तरी प्रोडक्ट आवडलं, त्यातच माझी खुशी आहे. हे घे.
आणि हा सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे हे ट्रान्सफर प्रूफ आणि स्मज प्रूफ आहे. बघू शकता तुम्ही, याला लिपस्टिक सुद्धा लागलेली नाही. मस्तपैकी लिपस्टिक लावायचं आणि दिवसभर टेन्शन बिना टेन्शन राहायचं. मस्त कॉफी केली हा.
Thank you. बस झाली तारीफ त्याची. आता आता आवर, निघायचंय. तू विसरली वाटतं त्याच्यात.
जर तुम्हाला सुद्धा असं परफेक्ट लुक आणि सॉफ्ट लिप्स हवे असतील तर तुम्ही मामाअर्थची ही मॉइश्चर मॅट लिपस्टिक ट्राय करा, खास करून कार्नेशन न्यूड शेड.
तर तुम्ही ही लिपस्टिक मामाअर्थच्या वेबसाईटवरून किंवा ॲपवरून ऑर्डर करू शकता आणि माझा कुपन कोड PKP2025 वापरून तुम्हाला डिस्काउंट सुद्धा मिळेल. तसेच हे Flipkart, Amazon, Nykaa आणि Purplle सुद्धा अवेलेबल आहे. आता लिप्स रेडी आणि सगळं काही रेडी झालेलं आहे. आता देवाची पूजा करू आणि निघूया शॉपिंगला.
लढू नको. काय माहिती का, आता बाहेर जायचंय ना शॉपिंगला, तर कधीच आहे ना हे पोरग, ती एक तर तिकडे मस्त बसली आहे, म्हणजे ती स्वयंपाक करतीये.
बसली नाहीये मी, जेवण बनवत होते.
हा हो, तेच तेच.
तुम्हाला मी नेहमी फ्रेश दिसते ना अशी बसली.
हो स्वयंपाक बाई, भांडण नको, नुसती भांडण करती मम्मा.
माझं तुम्हाला कोणतंच काम दिसत नाही.
आणि इकडे बरेच कपडे घालायला माहिती लागतं ते बोल मला. <laughs> माझं सण रोजचा माझा टास्क आहे. मला तर असं वाटतं याच्यावरती एक पूर्ण दिवसाचा ब्लॉग बनल माहिती का, याला कपडे घालणं, याला मेंटेन करणं किती वेळ जातो.
बापरे, तुम्हीच करता ना सगळं? मी काहीच करत नाही, मी अशीच बसलेली असते ना.
हे बघ, ओ माझी बाई का कोण रडत.
त्याला डायपर घाला आधी, नुसते कपडे घालून फायदा नाहीये.
आणि असं काम येत राहतात एक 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 एक. आता पूर्ण कपडे घालून घेतले, आत्ता सांगते डायपर घाला म्हणजे परत काढा.
नाही, पण तुम्ही रोज काम करता, मग तुम्हाला कळलं पाहिजे ना आधी मी डायपर घालतो.
बापरे, असं फेकून देते बाळाचं डायपर. फेकते तू डायपर बाळाचं. बघ रे कोको तुझी मम्मी, हा बाळाचं डायपर फेकती, डायपर फेकती माझ्या बालाचं. चला आता डायपर परत आता आता आहे ना सेन्सरमुळे मी कट करतो, कारण डायपर घालायचं आहे,
बात तो सही है। <laughs>
नाहीतर युट्यूब माझी वाट लावून ठेवाल.
क्या बात कर रहे हैं?
तुमसे मिलके ऐसा लगा पूरे दिल के अरमा जागे. अरे बाबड्या गाणं नाही येत डॅडाला, गाणं असंच बोलतोय फक्त, लगेच एक्सायटेड होऊन जातो. झालं त्याचं डायपर घालून जाम नाटकी. हे बाय असं लाता मारून मारून मला नुसता वैताग देतो पोरगा माझा, नुसता वैताग देतो पोरगा.
चला चला चला,
मॅडम रेडी झालंय, स्वयंपाक करून भाजी बिजी बनवली, भात बनवला मस्त. उद्या साबुदाणा आहे का? नसेल तर बघावं लागेल, नाही सकाळी कोण नाही आणून देणार नाही. चलो पोरा चल चल.
कॅमेराकडेच बघतोय तो सारखं.
हा हाय कर सगळ्यांना, हाय कर,
दुकानं बंद झाले असेल.
तो माझ्याकडे
हाय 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 कर सगळ्यांना, हाय.
दुकानं बंद झाले असेल.
घे ग कोकोला घे अक्षू, आम्ही जाऊन येतो हा दोघं. जा कोको तू जा, आत्ताकडे जा तू आता.
अरे का
चला चाललो आम्ही, चाललो, चल ग.
हो, पण मी याचे कपडे घालून.
हो हो चल तू उठ, चल चल.
Bye bye
Bye bye कोकांग, bye bye कोकांग, bye bye कोकांग.
Bye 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 bye. इकडे.
<laughs> त्याला दिसतंय कॅमेऱ्यातून आम्ही दिसतोय. तू येते का? का का बरं तुला नेतो. तो म्हणतो तिला विचारतो पण मला नाही विचारत आहे. तुला यायचंय कोको, तुला यायचंय सोबत, आमच्या सोबत यायचंय, यायचंय. आणि चल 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 चल.
10 ते 10 मिनिटांनी.
तू बी कॅमेरा सोडणार आहे बाबा, रडताना बी तिकडे चालू आहे त्याचं लक्ष.
हसला हसला हसला. चला चला राजकुमार चला.
चला असं पाहिलं ना किती नाटक आहे, फक्त यायचंय बाहेर फिरायला. चला
कोको बसलाय आता गाडीवरती खूप दिवसांनी. मागच्या वेळी तो कोमल आम्ही वगैरे होतो तेव्हा तो बसलेला गाडीवर, आणि आता खूप दिवसांनी आता पहिल्यांदा हा आम्ही तिघ जण म्हणजे.
डॅडा सोबत फर्स्ट टाइम.
आणि आता पेट्रोल भरायला आलोय आम्ही.
पहिले पेट्रोल भरून घेऊ.
पहिले पेट्रोल भरून घेऊ आणि मग पुढचे काम करू. झालं फिरून ना, जायचं घरी आता, जायचं पिल्लू घरी, जायचं घरी. कोको.
किती आलं? 287 ना सेंड केल्या. गाडीची आहे ना माझी बॅटरी खराब झालेली आहे.
आणि मला किक मारावा लागते नेहमी.
मग तू किकच आहे ना माझी.
चालू केली का
हा वा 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 वा, व्हेरी गुड.
तुम्ही? किती किक मारलाय? 5-6 किक मारले तर तुमच्याकडून नाही.
चल चल, लयच तू तिनं कर लगेच स्वतःची.
पहिल्यांदा किक मारता आपल्या गाडीची ती किक मारता, बाकीच्यांच्या नाही.
खरंय.
पहिल्यांदा मारली किक मी असं.
भारी आहे, भारी आहे. असंच असंच जमलं पाहिजे तुला, सगळं गुण संपन्न पाहिजे.
आम्ही आलो आता बॅटरी बदलायला. मेन म्हणजे गाडीची बॅटरी बदलायची होती कारण किक मारावा लागते म्हणून.
इकडे आज सकाळी काय झालं, मी सकाळी किक मारली ना तर माझ्या पायाला लागली ती जोरात.
चावी द्या,
म्हटलं गाडीच बदलून टाकू, लय राग आला होता.
जोरात लागली.
पण नंतर म्हटलं भाऊ भावनांवर कंट्रोल ठेव, पैसे नाहीये, कमी नाही, पैसे नाहीये.
पैसे कमी आहेत, पैसेच नाही. बरोबर.
मग ते म्हटलं बॅटरी बदललेली बरी, म्हणून म्हटलं बॅटरी बदलून टाकू. किती 3 वर्ष, 2 वर्ष, हा 3 वर्ष झाले या बॅटरीला. बरोबर ते वॉरंटीत खराब होऊन जाते, वॉरंटी संपल्यावर. का ग? मार किक चल.
आत्ताच चालू केली ना गाडी, बापरे विसरून जाते प्रत्येक गोष्ट.
अगं विसरून नाही, ती सवय लागली ना मला किक मारायची. चला हो, क्या बात आहे, क्या बात आहे. चलो लय दिवसातून फील आला बाई.
झाला का?
हे बघा आलो शॉपिंगला आणि प्रियाच्या हातातही कोको नाही आणि माझ्या हातातही कोको नाही. ऑब्व्हियसली कोको इकडे. कोको तुला खुश होतो ट्रॉलीत आला की डोळे भरून फिरायला येतो तू. हं? नाही नाही म्हणतो. काय घेते प्रिया?
मला पण घेऊ का मी काहीतरी?
कोणते घेऊ? घ्या ना.
काय आहे खायला?
हे बघ, हे कितीला आहे? 148ला आहे.
हो घे ना मग तू, तुला जे आवडतं ते घे.
हे घेतलं मला. ते मखाना घेते, मला मखाना
हा घे मखना,
एकच घेऊ?
तुला आवडेल तेवढं घे. 15-20 घेतले तरी चालेल, 100 एक घेतले तरी चालेल.
बस झालं.
मी मला पॉपकॉर्न घेतो.
तुला पण पॉपकॉर्न
हा घे. टोपा
मी काढून टाकते.
का?
फॅट आहे खूप.
बापरे, लय डाएट कॉन्शियस झाली.
चला,
चल
फॅटी वस्तू नाही घ्यायची बाबा. एक तर कधी कधी खाऊन जाते मी भरपूर,
आता. I am hungry, bro. Charge me. हा
कधी कधी मी भरपूर खाऊन जाते, पण पस्तावा होतं. पण थोडंसं कंट्रोल केलं पाहिजे मला असं वाटतं.
मला असं कधीतरी खावं वाटतं, पण मी खातच नाही.
लोणचं घ्यायला थोडंसं बस
लोणचं घेतलंच नाही मी अजून.
तरी डब्बा तिकडून आली मी, इतकं खुश झालं मला बघून.
जाय ना.
चला
चला, स्टोअर बंद होणार आहे, लवकर लवकर खरेदी करायला लावली.
चला चला चला.
विषय होता फक्त इसेन्शियल गोष्टींचा. हे इसेन्शियल नव्हतं खाणं, पण ते ॲड झालं. आणि प्रियाचं ॲज युजल बघा, ट्राय करायला लगेच फक्त बघायला जाते आणि 2-3 घेऊन येते ना प्रिया. हा मस्त दिसेल तो
मला
तुला. आणि मी दरवेळेस हो म्हणून देतो. घे बरं. कोको, ए कोको, काय करते तू?
तिला हा अक्षुला हा
प्रिया हा घे, काउंटर बंद होतंय, चल.
बिलिंग काउंटर बंद झाल्यानंतर बिलिंग होणार नाही.
बघ बिलिंग होणार नाही, सगळं रिटर्न ठेवावं लागेल. चला सगळं घेतलं हो, चल.
मेन गोष्ट घेतलं ना तुम्हाला काय काय आता काय नाही. नेहमी प्रीतमना बिलिंगच्या टायमाला जाम टेन्शन मध्ये असतात हा. घेताना ते येतात, हे घे ते घे, आणि टेन्शन बिलिंगच्या टायमाला.
तुला आहे ना काही गोष्टींना नाही म्हणावं वाटत नाही. आणि बिलिंगच्या वेळेस ना असं होतं की घ्यायला काय आलो होतो आणि घेतलं काय, दरवेळेस ते.
आणि घेतलं काय?
पण जाऊ दे,
अक्षुला मी एक टॉप घेतला येल्लो आणि मला ऑरेंज कलर, दोघींना सेम सेम घेतला.
ते आमच्या अक्षूला कम्प्युटर क्लास लावलाय आम्ही, तर त्याच्यासाठी नोटबुक घेतली तिच्यासाठी.
नोटबुक घेतली तिला. कोकोलाच काय घेतलं नाही माझ्या बाळाला.
कोकोला काय नाही घेतलं, कोको आपल्याच वस्तू खेळतो सगळ्या.
<laughs>
ही 100 रुपयाची पिशवी आहे, 9 रुपयातच मिळाली आम्हाला, कारण आम्ही एवढी Shopping केली म्हणून. आलो होतो 2 चिप्सचे पॅकेट घ्यायला, एवढी पिशवी भरली.
किती बिल झालं?
म्हणून मॉलमध्ये नाही आणत मी तुला, ते साध्या दुकानात नेतो.
हे बघा, मेल्ट होऊन गेली पूर्ण. चला लवकर.
चल चल चल. काय काय बोलली?
ती गाडी पळत नाही ती बघ. गाडीसाठी रडतोय तो.
गाडी आणली ना त्याला खेळायला.
काय करायचं याला आता? स्क्रू ड्रायव्हर पण दिलंय. हे बघा असं.
दे ग त्याला, दे ग, दे ग, नका ग असं कर.
हा घे घे, सॉरी सॉरी. बापरे बघा
आणलं आणलं, गाडी पाहिजे त्याला. प्रियाने चेंज केलं लगेच.
केलं. बापरे, मला जाम गरम झालेलं. एसी घेऊन टाका प्रीत.
एसी
हप्त्यावर तरी घ्या, पण घ्या.
<laughs>
अशा हप्त्यावर वर वैताग घ्या आपला. आता तसं पण होणारच आहे.
खरंय,
ए, याच्या पायाला चॉकलेट लागलं, पडलं होतं वाटतं.
लागलं असेल हा.
का लागलं नाही ना तुला?
चॉकलेटच आहे.
अक्षू टॉप घेतला, टॉप.
कोणाला? अक्षुला ना? अक्षु तुला टी शर्ट आणला. हे पण येल्लोच आहे तिचा आता अंगात पण.
तर तुला नाही, हा दुसरा कलर घेतला. तो हळदीचा येलो आहे, हा वेगळा आहे. ह्या बघ, क्रॉप टॉप मध्ये भारी आहे, भारी ना.
हा बरोबर.
ह्या बघ, हा मला घेतला मी ऑरेंज शेडचा. सेम सेम आहे. नाही, ते काहीतरी वेगळं आहे, डिझाईन वेगळी.
नाही, डिझाईन वेगळी फक्त.
मी मला मखाना घेतलाय कारण कॅल्शियमची खूप कमतरता झाली, त्याच्यामुळे.
बॉक्सी फिट आहे तो, बॉक्सी.
अक्षुला पॉपकॉर्न आणलंय. खाऊ का मी?
हो खा, आम्ही पण खातो. मला पण पॉपकॉर्न आणले मी.
हे काय, हे काय?
कुठे आहे बा? मला पण पॉपकॉर्न आणलं.
फक्त विषय काय घ्यायचा होता माहिती का? फक्त घ्यायचं होतं हे टंग क्लीनर प्रीतमला आणि ब्रश.
मी इकडे आहे ना 4-5 मेडिकल फिरलो, मला कुठंच भेटलं नाही, म्हणून ते स्मार्ट बाजारला गेलेलो, म्हणून ते मॉलमध्ये गेलो आणि तिकडून हे घेतलं.
आणि प्रीतीला हा
मला लोणचं पण घ्यायचं होतं म्हणून. आणि या बा टिफिन सुद्धा घेतला. यामध्ये आता लोणचं भरून मी घेऊन जाईल आणि तिकडेच ठेवेल हा टिफिन छोटूसा, कोकोच्या डोक्या एवढा छोटूसा.
हा ते पण घेऊन है ना. असे डबे पाहिजे स्टीलचे. प्लास्टिकचा डबा कधीच वापरायचा नसतो. आलं का लक्षात?
हो खरंय.
ते चुकी झाली आपली.
मग तो टिफिन नवीन घ्यायचा काय स्टीलचा?
घ्यावाच लागेल स्टीलचा, कारण गरम गरम भाजी मी तुम्हाला देते ना, तर ते प्लास्टिकच्या डब्यात मेल्ट होतं, कॅन्सर होण्याचे चान्सेस असतात त्याच्यामुळे नको, स्टीलच वापरायचं.
बरोबर आहे हो. आणि ते एक एक्सटेन्शन बोर्ड घेतला आहे ना कोको, तुझ्या खेळण्याची वस्तू नाही ती.
त्याला सगळं पाहिजे. तोंड बघा ना कसं झालं.
<laughs> अरे बापरे, तू तर हसून दाखवतोय.
वाव,
तुला पाहिजे ते.
सगळे पाय भरून ठेवले चॉकलेटने बघा.
हो ना. काय रे कोकोनट,
कोकोने
तुमची जीन्स पण भरली
माझी पायाला.
बिल सांभाळून ठेवायचं सर.
हा
मांडीवर.
हा मग सांडलं, बरोबर बरोबर, आईस्क्रीम सांडलं.
म्हणून ते माझ्या मांडीवरून त्यांच्या पायावर पडलं.
मी काय म्हणतो, बिल व्यवस्थित सांभाळून ठेवतो. हे आहे माझ्या खिशात, चेंज करायला बरं का.
हा तुला हा टॉप जर आला नाही तर चेंज करून भेटेल. हा म्हणजे किंवा तुला कलर जरी नाही आवडला तरी पण.
कलर जर चेंज करायचा तरी
कलर आवडला का तुला?
धर ना तिकडं, मला खाऊ दे ना.
खाय ना मग,
मला नाही आवडत.
ते आईस्क्रीम खाते.
खाय.
मी खाणार.
खरं सांग, तुला मोबाईल पाहत पाहत खायचंय.
मोबाईल इकडे आहे, मी कधी पण लावू शकते.